4 जूनला लागलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर एनडीएचं सरकार पुन्हा एकदा आलं. 9 जून रोजी narendra modi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि मोदींच्या नेतृत्वात नव्या मंत्रिमंडळाची स्थापना झाली. या शपथविधी सोहळ्याला अनेक दिग्गजांनी उपस्थिती लावली. टीम मोदीमध्ये कोणकोणत्या मंत्र्यांना संधी मिळणार आणि महाराष्ट्रातील कोणत्या मंत्र्यांच्या गळ्यात माळ पडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. पण महाराष्ट्रातील एकूण 6 नवनिर्वाचित खासदारांना मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं. त्यात भाजप आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा समावेश अधिक आहे. मात्र केंद्रीय मंत्रिमंडळात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला स्थान न मिळाल्याने यावरून अधिक चर्चा रंगल्या. महाराष्ट्रात devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आहे. महाराष्ट्रात लोकसभेत महायुतीच्या वाट्याला अपयश आलं. भाजप आणि सेनेला समाधानकारक जागा मिळाल्या, पण राष्ट्रवादीला फक्त एका जागेत समाधानी मानावं लागलं. लोकसभेत आलेल्या निकालामुळे महायुतीत नाराजी सुरू असल्याची चर्चा होतीच. त्यात भर म्हणून केंद्रीय मंत्रिमंडळात देखील अजित पवारांना डावललं गेल्याचं चित्र दिसून आलं. भाजपने पक्ष फोडून अजित पवारांना सोबत घेतलं खरं, पण महाराष्ट्रातील जनतेचा कौल महायुतीला अधिक मिळत नसल्याचं दिसून आलं. अजित पवारांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान का मिळालं नाही याची काही कारणे सांगितली जात आहेत, पण ती कारणे नेमकी कोणती आहेत हे आपण पाहूयात. नमस्कार, मी गौरी पैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला, पण कॅबिनेट मंत्रिपदावर राष्ट्रवादी अडून राहिली. केंद्रीय मंत्रिमंडळासाठी सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यात खडाजंगी सुरू होती. प्रफुल्ल पटेल हे आधीच मंत्री असल्या कारणाने त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपद देऊ शकत नाही, पण राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हे पद देण्यात येईल असं देखील उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं होतं. पण त्यावर आम्ही वाट बघू, आम्हाला कॅबिनेट मंत्रिपद हवंय असं ठामपणे अजित पवारांनी सांगितलं आणि केंद्रातील ही संधी हुकली. काकांची साथ सोडून अजित पवारांनी महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला. त्यातच sharad पवारांनी वर्चस्व मिळवलेल्या बारामतीमध्ये आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात आलं. मात्र हा सामना रंगवण्याचा प्रयत्न केला, परंतु या प्रतिष्ठेच्या सामन्यात ajit pawar अपयशी ठरले. त्यामुळे ज्या बारामतीचं स्वप्न बघितलं होतं तोच किल्ला अजित पवारांच्या हातातून निसटला आणि त्यांना फक्त रायगड सारख्या जागेत यश मिळालं. लोकसभेत राष्ट्रवादीच्या वाट्याला यश न मिळाल्याने त्यांना मोदींच्या मंत्रिमंडळात संधी देण्यात आली नाही अशी शक्यता वर्तवली जाते. अशातच काही दिवसाआधी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलेल्या वक्तव्यामुळे खरंच 18 ते 19 आमदार अजित पवारांची साथ सोडणार का असा प्रश्न उपस्थित झाला. लोकसभेत मिळालेल्या पराभवानंतर राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक पार पडली, पण त्या बैठकीत 5 ते 6 आमदारांची गैरहजेरी दिसून आली.
त्यामुळे आमदार अजित पवारांवर नाराज आहेत का असा प्रश्न देखील उपस्थित होताना दिसतोय. पण या सगळ्या चर्चांनंतर आता विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपल्याने लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादीला विधानसभेत यश मिळेल का आणि कॅबिनेट मंत्रिपदासाठी अजित पवारांची राष्ट्रवादी ठाम असल्याने याचे पडसाद विधानसभेत काय पडतील हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.